BULDHANA शहरात प्रथम हा चित्रपट स्क्रीनवर आपण लोक सर्व पाहणार आहे, परंतु याची व्यवस्था वसुंधरा अर्बन पतसंस्थेच्या सौ स्वातीताई पाटील यांनी केली आहे. सर्वांनी दो-, या दोघांसाठी, स्वातीताई आणि जयश्रीताई शेळके या दोघांसाठी जोरदार टाळ्या सर्वांनी इथे वाजवल्या. या वृक्ष आपण स्वीकारावा या सत्कार अशी विनंती करतो.
वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेच्या मार्फत आज सत्यशोधक चित्रपट अ, संपूर्ण महिलांसाठी आज आपण अ, मोफत शो बुक केलेला आहे. जयांनी ज्ञानयज्ञ केला, कर्मयज्ञ केला, दूर सारीला तिमिर सारा, नमन करते तव कर्तृत्वाला. खरं तर आज सावित्रीची लेक म्हणून हे काम करताना अतिशय आनंद होतो, फार अभिमानाची गोष्ट आहे आणि सगळ्या स्त्रीवर्गाने भरभरून आज इथे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
आज पाच जानेवारी रोजी Maharashtra भरामध्ये सत्यशोधक चित्रपट हा प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने सत्यशोधकच्या सर्व टीमला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. बुलढाणा या ठिकाणी सुद्धा आज या चित्रपटाचा हा पहिला शो आयोजित केलेला आहे आणि वसुंधरा पतसंस्थेच्या अध्यक्षा स्वातीताई कणेर यांनी महिलांसाठी खास हा शो मोफत ठेवलेला आहे, त्यांचे मनापासून आभार मानते. या ठिकाणी आपण पाहाल की खूप मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे आणि खरोखर सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनीही महिलांच्या शिक्षणासाठी, शूद्रातिशूद्रांच्या शिक्षणासाठी जे काही मोलाचं योगदान दिलं, आपलं सबंध आयुष्य खर्ची घातलं, त्याचं ऋण हे कधीही फेडता येणं शक्य नाही. पण या चित्रपटाच्या माध्यमातून, हा चित्रपट पाहण्याच्या माध्यमातून आपण या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करू शकतो. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करेल की आज हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, पुढील अनेक आठवडे हा चित्रपट नक्की खूप मोठ्या प्रमाणात चालणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहण्यासाठी नक्की थिएटरमध्ये यावं ही विनंती सगळ्यांना करेल. आज सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांची आदर्श विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांचा सुद्धा आज जयंती दिन आहे. त्यांनाही या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करते आणि पुन्हा एकदा सगळ्या बुलढाणेकरांना आवाहन करेल की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबातील मुला मुलींसहित हा चित्रपट पाहण्यासाठी नक्की जावं.